Audio Jungle.
तर भावांनो, मी आता पिक्सल लॅब ॲप्लिकेशन ओपन केलेले आहे आणि भावांनो, तुम्ही थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला कळत असेल की आजची डिझाईन कोणत्या टॉपिकवर असणार आहे. तर भावांनो, अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीवर आपण डिझाईन केलेली आहे आणि भावांनो, त्याचे भावांनो PLP file आणि प्लस मटेरियल मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेलं आहे झिप फाईलमध्ये. तर भावांनो, पासवर्डसाठी आपल्या व्हिडिओ पूर्ण पहा. तर भावांनो, मी ऑलरेडी इथं PLP file आपली ओपन केलेली आहे. तर मी तुम्हाला एक एक गोष्टी इथं ॲड करून दाखवतो. आणि भावांनो, ज्यांना कोणाला PLP file add direct करायची असेल तर ते सुद्धा करू शकतात. आणि भावांनो, ज्यांना मटेरियल घेऊन काहीतरी वेगळे करायचं असेल तर भावांनो, मटेरियलसुद्धा आपण दिलेलं आहे. तर बघू शकता मित्रांनो, पहिला आपण असं बॅकग्राऊंड दिलेलं आहे आणि बॅकग्राऊंड भावांनो फुल HDमध्ये आपण इथं डिझाईन केलेले आहे. त्यानंतर भावांनो बघू शकता इथं अशा प्रकारे अण्णाभाऊ साठेंचा AIने जनरेट केलेला फोटो PNG इथं आपण अशा प्रकारे लावलेला आहे. बघू शकता तुम्ही, PNGची क्वालिटी फुल HDमध्ये आहे. त्यानंतर भावांनो अशा प्रकारे आपण इथं PNG लावलेला आहे. त्यानंतर भावांनो इथं बघू शकता अण्णाभाऊ साठेंचा आणखीन एक इथं PNG लावलेला आहे. त्यानंतर भावांनो अशा प्रकारे इथं आणखीन PNG लावलेला आहे ब्लॅक अँड व्हाईट करून. बघू शकता तुम्ही, फुल HDमध्ये आपण इथं तुम्हाला PNG दिलेले आहेत. त्यानंतर भावांनो आणखीन एक आता PNG लावलेला आहे, अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. त्यानंतर भावांनो आपण अशा PNG इथं ॲड केलेले आहेत, बघू शकता तुम्ही. त्यानंतर असा इथं टेक्स्ट ॲड केलेला आहे. त्यानंतर भावांनो आणखीन असा इथं टेक्स्ट ॲड केलेला आहे आणि भावांनो टेक्स्टला बॅकग्राऊंडच्या हिशोबाने आपण स्ट्रोक ॲड केलेला आहे, स्ट्रोक कलर. आणि त्यानंतर भावांनो इथं बघू शकता तुम्ही इनर ग्लोरचा आपण इफेक्ट इथं यूज केलेला आहे. त्यानंतर भावांनो इथं आपण वरती बघू शकता महापुरुषांचे इथं फोटो लावलेले आहेत बॉक्समध्ये. आणि त्यानंतर भावांनो इथं आपण आपला लोगो लावलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर भावांनो सिम्पली इथं आपली डिझाईन क्रिएट झालेली आहे. आणि भावांनो तुम्हाला डिझाईनमध्ये काही चेंज वगैरे करायचे असेल तर भावांनो तुम्ही ते करू शकता, किंवा भावांनो तुम्हाला खालती इथं फोटो वगैरे लावायचे असतील तर भावांनो तेही तुम्ही लावू शकता. हे जे टेक्स्ट आहे तर ते भावांनो तुम्ही जरा लहान करा आणि खालती तुमच्या फोटो इथं बसून जातील.
5-6 भावांनो इथं फोटो तुमच्या आरामात बसून जातील. तर तुम्हाला ग्रुप डिझाईन हवं असेल तर तुम्ही ते सुद्धा करू शकता. बघू शकता भावांनो फुल HD मध्ये आपलं इथे डिझाईन क्रिएट झालेली आहे. अशा प्रकारे फुल HD मध्ये भावांनो PLP file आहे आणि भावांनो मटेरियलसुद्धा मी तुम्हाला इथं दिलेलं आहे. त्यासाठी भावांनो आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि भावांनो पासवर्ड व्हिडिओमध्ये दिलेला आहे, त्यासाठी भावांनो आपला व्हिडिओ पूर्ण पहा. तर नक्कीच भावांनो तुम्हाला डिझाईन कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि भावांनो अशाच प्रकारे डिझाईनसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटत भावांनो अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.